साहेब चला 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 चला. पहा मित्रांनो, वाघिणी म्हणजे वाघिणीच आहेत. एकदम कडक माला आज आपले शेतकरी मित्र आपल्या फार्ममधून घेऊन चाललेले आहेत. भाई थांब ना, तिला पण दाखवू दे. वर तोंड धरा साहेब, वर तोंड धरा, वर खाली नाही. हां इकडे इकडे घ्या पाठवून. तर पाहू शकता मित्रांनो अशा टॉपच्या वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी योगेश गोरे पाटील हे आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्या फार्ममधून खरेदी करून चालवलेले आहे. मोकळ्या सोडल्या गुदगुद्या भाजायला लागल्या त्यांच्या पाय. चला हळूहळू घ्या ना ना चल, अशा एकदम नाथ खुळा पीस. चल ना ना. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो ह्या अशा पद्धतीत टॉपच्या एकूण तेरा कालवडींची खरेदी आज आपले योगेश गोरे पाटील साहेब. प्रॉपर राहिलं कुठे आहे तुम्ही?
अहिल्यानगर जिल्हा, कर्जत तालुका, मुक्काम पोस्ट मिरजगाव.
मिरजगावमध्ये प्रॉपर.
हो.
किती कालवडी खरेदी केल्या?
तर आम्ही तेरा कालोडी खरेदी केल्या.
तेरा कालवडी. नऊ कालवडी तुम्ही ऑनलाईनच घेतल्या होत्या,
ऑनलाईनच घेतले आणि आम्ही चार आले, आम्हाला आवडले, आम्ही तर लगेच ऑन the spot खरेदी केली.
तेरा कालवडी खरेदी केल्या. तर अशा पद्धतीत शेतकरी मित्रांनो टॉपच्या जवळपास एक डझनपेक्षा एक कालवड जास्त म्हणजे जवळपास तेरा गाभण वाघिणींची खरेदी आज आपले अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मिरजगावचे प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री योगेश गोरे साहेब हे आपल्या युवा उद्योजक शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवलेले आहे. बरं साहेब, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? काय सांगू इच्छिता कोणत्या शेतकरी मित्रांना जर?
समाधानी समाधानी. ज्यांना कोणाला कालोडी गाभण घ्यायचे असतील तर त्यांनी इथंच येऊन कालोडी खरेदी करावं अनिलशेठ वैरागर यांच्याकडे.
हां एकदम विश्वासाने, एकदम खात्रीशीर आणि एकदम गॅरंटेड तुम्हाला वाघिणी भे भेटून जातील.
विश्वासाने, एकदम खात्रीशीर, गॅरंटेड माल, तपासून एकदम.
हां तर पहा मित्रांनो, पहा माल म्हणजे मालच. पूर्ण आपल्या भागात टॉपचा विषय म्हणजे आपलं क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्म. तर चला साहेब, ओके, चला घ्या बरं कारवडी भरू भरू घ्या. हा मित्रांनो कुठली पण कालवड पाहिली ना तुम्हाला एकच नंबर क्वालिटीमध्ये दिसणार. बरं बरं सोनके साहेब काय सांगू इच्छिता कोणत्या शेतकरी मित्रांना जर कालवडी खरेदी करायची असतील तर?
एकच सांगू इच्छितो फक्त, कालवडीचं माहेरघर जर म्हणलं तर अनिलशेठ वैरागर यांच्याकडेच एक नंबर क्वालिटीच्या कालवडी भेटणार.
हो हो हां, अरे वा क्या बात. तर पहा मित्रांनो विषय असा होता, शेतकरी मित्र आपले ऑनलाईन पद्धतीतच नऊ कालवडी खरेदी केल्या होत्या. आपल्या ऑनलाईन व्यवहार पाहून म्हणजे आपल्या यूट्यूबचा व्हिडिओ बघून ऑनलाईनच कालवडी खरेदी केल्या त्या. गोरे साहेब इकडं पहा. तर त्यांचं थोडंसं पेमेंटचं ऑनलाईन पेमेंटला थोडासा प्रॉब्लेम झाल्यामुळं प्रत्यक्षात ते पेमेंट घेऊन आले आणि इथं आल्याच्यानंतर त्या कालवडी त्यांनी ऑनलाईन घेतल्या होत्या नऊ वाघिणी, त्या कालवडी एकदम त्यांना जास्त आवडल्या आणि आणखीन दुसऱ्या चार त्यांना लागवडीच्या मापच्या वाघिणी आवडल्या. तुम्ही बाहेरून व्हा. हां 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 हो बाहेरून कालवडींचे तोंड हां असं धरा, तोंडवर धरा, जुळून धरा. तर पहा मित्रांनो वाघिणी म्हणजे वाघिणीचे आणि अशा पद्धतीत या टॉपच्या त्यांनी नऊ कालवडी घेतल्याच्या नंतर त्यांना चार कालवडी पुन्हा एकदा आवडल्या आणि परत त्या चार कालवडींची खरेदी आज आपले योगेश गोरे साहेब यांनी केली. त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही पण त्या का चार कालवडी एकाच मिनिटामध्ये दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीच्या टॉपच्या एकूण तेरा वाघिणी आज आपल्या कर्जत तालुक्यामध्ये मिरजगाव या ठिकाणी रवाना होत आहेत. चला सोंडके साहेब वाडा एक एक कालवड वाडा वर धारट कालवडींचे तोंड असे. हां पहा मित्रांनो, वाघिणी हत्तर म्हणजे एकदम कडक आहेत, एकशे बडकर एक क्वालिटीच्या ह्या वाघिणी आहेत. संपूर्ण कालोडी चार चार पाच पाच महिन्याच्या तपासून अशा नऊ गाभण कालोडी. आणि ह्या ज्या व्हिडिओमध्ये चार दिसतात ह्या एक दोन दोन तीन तीन महिन्यात लागतील अशा कालोडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना एकूण नऊ गाभण व चार लागवडीच्या मापच्या अशा तेरा कालोडींची खरेदी आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही दिलेली आहे. तर चला ओके मित्रांनो, त्यांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि एकच नंबर क्वालिटीमधल्या असलेल्या वाघिणी थेट आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात कर्जत तालुक्यात मिरजगावमध्ये रवाना होत आहे. किती झाले भाई? पुढं एक आडवी आहे का? चला पाच सहा. पहा मित्रांनो, त्यांची गाडी भरून देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि या टॉपच्या एकूण तेरा वाघिणी आज आपल्या थेट कर्जत तालुक्यामध्ये मिरजगाव या ठिकाणी रवाना होत आहेत. तर अशा पद्धतीत शेतकरी मित्रांनो टॉपच्या तेरा वाघिणी आज आपल्या वाघिणी आमच्याकडून खरेदी करून चालवलेल्या आहेत. आणि एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या तेरा वाघिणी कर्जत तालुक्यात मिरजगावमध्ये रवाना होत आहेत. त्यांची ट्रान्सपोर्टची सुविधा आपण केलेली आहे. जवळपास तेरा वाघिणी ह्या साडेसात हजार रुपयामध्ये थेट आपल्या मिरजगावमध्ये रवाना होत आहे. इथून घोडेगाव ते कर्ज घोडेगाव ते मिरजगाव जवळपास पंच्याण्णव ते शंभर किलोमीटरचं अंतर आहे. अशा पद्धतीत आपल्या शेतकरी मित्रांना संपूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्टची सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. एकदा आपल्या वाघिणी दाखवा आणि चालू करा. चला ओके, जय महाराष्ट्र साहेब.
चालतंय, घ्या पुढे शेट. बसा.
ओके ना, काही अडचण?
ओके, काहीच नाही, काहीच
चला एकदम व्यवस्थित जाऊ दे. हा चला बसा.
बसा बसू त्यांना.
नको करा, गाडी बंद नका करू, ते पिक्चर पडा ना आपला. चला ओके, जय महाराष्ट्र.